जय योगेश मित्रांनो, जय श्रीराम. आज मी तुम्हाला मराठी भावगंगा एक पेज नंबर अठ्ठ्याण्णव आम्ही रामाच्या भूमीत आलो हे गाव भावगीत म्हणून दाखवणार आहे. तर आपण गाऊया. आम्ही आम्ही रामाच्या भूमीत आलो, आम्ही भक्तीच्या गंगेत न्हालो, आम्ही भक्तीच्या गंगेत न्हालो, आम्ही ग भक्तीच्या गोदेत न्हालो, आम्ही रामाच्या भूमीत आलो. आम्ही आनंद यात्री गगनाचे, आम्ही सुगंध साऱ्या सुमनांचे, आम्ही सुगंध साऱ्या सुमनांचे, आम्ही सागर रसांचे रंगाचे. आम्ही चांदणे पिऊन आलो, आम्ही चांदणे पिऊन आलो, आम्ही भक्तीच्या गोदेत न्हालो, आम्ही भक्तीच्या गोदेत न्हालो. आमच्या डोक्यात विचार देवाचे, आमच्या चितात कल्लोळ प्रेमाचे, आमच्या मुखात अमृत नामाचे, आम्ही वाल्याचे वाल्मिक झालो, आम्ही गो भक्तीच्या गोदेत न्हालो. आमच्या डोळ्यात मस्ती मुक्तीची, काना मनात मोहिनी मुरलीची, सुद्धा ओठांत कृष्णा नावाचे. वेड्या मिरेचे पैंजण झालो, वेड्या मने मिरेचे पैंजण झालो, आम्ही भक्तीच्या गोदेत न्हालो, आम्ही भक्तीच्या गोदेत न्हालो, वेड्या मिरेचे पैंजण झालो, वेड्या मिरेचे पैंजण झालो. आली लहरत वाऱ्याची, आम्ही आम्हा लागली नजर रामाची, बाधा झाली गोदेच्या पाण्याची, आम्ही मृत्यूला जिंकून आलो, आम्ही मृत्यूला जिंकून आलो, आम्ही भक्तीच्या गोदेत न्हालो, आम्ही भक्तीच्या गोदेत न्हालो, आम्ही रामाच्या भूमीत आलो, आम्ही भक्तीच्या गंगेत न्हालो, आम्ही भक्तीच्या गंगेत न्हालो, आम्ही भक्तीच्या गोदेत न्हालो, आम्ही भक्तीच्या गोदेत न्हालो. तर जय योगेश मित्रांनो. भावगीत म्हणायचं कार्य म्हणजे आपण रामनवमी येत आहे आता पुढच्या महिन्यात, तर आपण रामाविषयी काही चांगले विचार किंवा मग भावगीत असे म म्हणले पाहिजे दररोज. त्याच्याने आपलं मन शांत होते आणि मना मनाला बरं वाटते. त्याच्यामुळे मित्रांनो, रोज आपण रामाचे नाव घेतले पाहिजे, रामाचं जप करायला पाहिजे. ते एवढं संपवून मी माझे भावगीत संपवतो. जय योगेश मित्रांनो, जय श्रीराम.